चाललंय असं काही वाटतच नाही विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष कोण हेच कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे जे विरोधकांनी मांडलं पाहिजे ते असणार विरोधक मांडत नाहीये तर सत्ताधारी पक्ष मांडते आणि जे सत्ताधारी पक्षाने मांडलं पाहिजे ते असणार विरोधी पक्ष मांडत आहेत अशी असणारी परिस्थिती आहे हा एकंदरीत नाही असं म्हणे लोकशाहीमधला तमाशा आहे असं मी त्या ठिकाणी म्हणेन ज्वलन प्रश्न आहेत त्याची असणारी चर्चा त्या सभागृहामध्ये होत नाही आणि फक्त ज्या प्रश्नाचं महत्व नाही त्याचीच असणारी चर्चा त्या ठिकाणी दिसते सगळ्यात महत्वाचं आहे की इथे क्रॉप इन्शुरन्स हा जो आहे या क्रॉप इन्शुरन्सचा अजून निकाल लागलेला नाही काही ठिकाणी दुबारा पेरणी झालेली आहेत काही ठिकाणी असणार कीटकनाशक आलेले आहेत काही ठिकाणी असणारा सीड्सही खराब निघालेले आहेत अशा परिस्थिती आहेत पण शेतकऱ्यांचा प्रश्न त्या सभागृहामध्ये कुठेच आपल्याला दिसत नाही किंवा दिल्लीमध्ये ज्या युवकाने सभागृहामध्ये उडी घेतली त्या बेरोजगारीचा प्रश्न असेल त्या बेरोजगारीचाही प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाहीये फक्त पाट्या टाकायचं कामकाज जे आहे तेवढंच फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय त्याच्या पलीकडे काही आहे अशी काही परिस्थिती नाही सर्वसामान्य माणसांना आमचं असणारा आव्हान राहणार आहे येत्या दोन महिन्यामध्ये दोन तीन महिन्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका होती वर्षभरानंतर असणाऱ्या विदर्भाच्या असेंब्लीच्या निवडणुका होती होलसेल वर्गीकरण करण लॉक स्टॉक बॅरल याला आपण म्हणतो हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नवीन नेतृत्व येत नाही आणि नव्या उमदीचा निवडून आलेला आमदार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सर्वसामान्य माणसांचे असणारे प्रश्न जे आहेत ते प्रश्न चर्चेला जाणता जा चर्चेला घेतल्या जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे हेल्थ मधला एक नवा रिपोर्ट आलेला आहे आणि तो म्हणजे कुपोषणाचा असणारा रिपोर्ट आहे आपण फक्त कुपोषण हे आदिवासी भागामधला संदर्भात बोलतो पण शहरी भागामध्ये सुद्धा कुपोषण मोठ्या प्रमाणात वाढते अशी परिस्थिती आहे तेव्हा आरोग्य हे धोक्यात आले अशी परिस्थिती आहे आणि धोक्यात आलंय याच कारण की ज्या पद्धतीने असणार बेर वरती हा जो माणूस जपतोय त्याच्यामुळे त्याला असणारा पौष्टिक आहार उपलब्ध होत नाही त्याची ऐपत नाही आणि शासन सप्लिमेंटरी करते असंही कुठे आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून मला तर इथे असणारा एकंदरीत परिस्थिती जी आहे ती खालवते आणि ती खालवत असल्यामुळे आरक्षणासारखी मागणी ही पुढे येत आहे कारण आरक्षण ही लोकांना शाश्वत असं म्हणते अशी परिस्थिती आहे पण आरक्षण हे ज्यावेळेस तत्व मान्य करण्यात आलं त्यावेळेस ज्या ज्या समूहाला मिनिमम सहभाग राहील या पद्धतीने असणाऱ्या आरक्षणाकडे त्या ठिकाणी बघितलं जात होतं परंतु आता आरक्षण हे विकसित होण्याचं साधन म्हणून त्या ठिकाणी धरलं जात आहे आणि म्हणून वेगवेगळा समूह हा आरक्षण आरक्षण त्या ठिकाणी मागतोय आणि या शासना शासनाला आरक्षणाचं नेमकं काय करावं याचं धोरणात्मक भूमिका जी आहे ती धोरणात्मक भूमिका त्या ठिकाणी दिसत नाही आणि म्हणून पुन्हा जनांगे पाटील यांनी असं तेवीस तारखे जे दिलेली आहे चोवीसला काय होईल बिलच्या सभेमध्ये याचे सगळे राजकीय पक्ष जातक पक्षासारखे वाट बघतात अशी परिस्थिती आहे की राजकीय पक्षांची अवस्था ही अत्यंत दयनीय आहे की ते मालकपणे आहे

हा आरक्षणाचा मुद्दा हँडल करायचा आणि तो हँडल करत असताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता कशा रीतीने हँडल करायचं ते त्यांना सांगेन या राज्यकर्त्यांना नाही सांग सर सध्या जरांगी आणि भुजबळांमध्ये जो आरोप प्रत्यारोपाचा हे चाललंय त्याबद्दल काय सांग मनमोहन सिंग असताना एक फार मोठा तमाशा चालला एका पाकिस्तान एका बाजार मनमोहन सिंग त्याची मी पुन्हा त्याच्या पलीकडे काहीच नाही बाबतीत काय सोल्युशन आहे आपल्याकडे की आपण जे म्हटलं की माझ्याजवळ सोल्युशन सांगितलं ना म्हणजे सत्ता बदल झाल्यानंतर आपण ते सोल्युशन सत्ता बदल झाल्यानंतर सांगणार पण जणांच्या तोपर्यंत तो थांबणार नाही ना ते चोवीस तारखेचे नव्हता त्यांच्या चालू हे चालत राहील आणि ते चालच पाहिजे असं मी त्या ठिकाणी त्याच्यातून झूळ जागृती होत्या दुकानात तरी लोकांमध्ये सुद्धा आरणाचं महत्व त्या ठिकाणी असणाला कळायला मी एवढंच म्हणणार आहे की जाणांनी पाटील यांनी असणाला सर्व्हिसमधलं आरक्षण असं बोललेलं आहे इथे एक आरक्षण सगळ्यात महत्वाचं होतं आणि ती शेतकऱ्यांसाठी आरक्षण होतं आणि ती म्हणजे इथली बाजारपेठ ही एकोणीसशे म्हणजे गॅट करारनामा साईन होईपर्यंत ही बाजारपेठ देशातल्या शेतकऱ्यासाठी राखीव होती आणि म्हणून तो शासनाच्या विरोधात मला काय भाव पाहिजे हे तू बोमलत होता आज असताना आपण बघितलं की गॅट करारनाम्यानंतर शेतकऱ्यांना असलेली भारताची बाजारपेठ ही आता राखीव राहिलेली नाही तर जगाच्या शेतकऱ्यासाठी खुली झालेली आहे आणि म्हणून व्यापारी सांगेल आणि ठरवेल तोच भाव त्या ठिकाणी आहे दाराजी पाटील यांना मी सांगितले की हा इशू उठवायला हळूहळू सुरुवात दराजेंची जी एक प्रमुख मागणी की ओबीसी वर्ण सरसकट मराठ्यांना आरक्षण देण्यात यावं ही कायद्यामध्ये बसू शकते का असं मी आपल्याला म्हणालो ना नवीन सत्ताधारी उद्या मी त्यांना फॉर्म्युला देतो सर सध्या सलीम कृता प्रकरणावरून सत्ताधारी वाढून सांगणे सांगते सलीम कृता फॅक्ट पाडणार काय नुसतं आमने सामने पाहिजे फॅक्ट्स कुठे आहेत तर गिरीश माझं यांनी असं म्हटलं की जर पाटील आरक्षण पाहिजे असेल तर अजून वेळ दिला पाहिजे गिरीश महाजन यांनी असं एका प्रश्नाचं उत्तर द्यावं कि अॅडव्होकेट जनरल महाराष्ट्राचे प्रमुख यांनी यशस्वीरित्याने किल्ला लढविला मुंबई हायकोर्टामध्ये त्यांच्याच सरकारने कुंभकोणी ह्यानं कंटिन्यू का केलं नाही आणि तुम्ही त्या केसमध्ये लक्ष घालू नका हजर राहू नका हे आदेश का दिले हे पहिल्यांदा महाजन यांनी असताना सांगितलं ते त्याला म्हणता येईल की दीर्घकालीन किंवा टिकाऊ आरक्षण घेऊन याच्यावरती विश्वास ठेवतो सर इंडिया अलायन्स मध्ये वंचित बोजन आघाडी स्वतःला कुठे बघतो आम्ही आहोत तिथेच आहोत <laughs> आमचं आम नाव काही आहे त्याच्यामुळे आम्ही आमच्या गावाप्रमाणे

आम्ही एकत्र इलेक्शन लढवून साहेब आगामी लोकसभा निवडणूक आहे विधानसभा आज जळगावात आलेल्या काय नेतृत्व जळगावच अगोदर आघाडी खरी आघाडी होते की न होते हे पाहावं लागेल आघाडी होणार असेल तर आघाडीचा जो निर्णय आहे तो निर्णय मान्य करावा लागेल आघाडी तर होणार नसेल आणि वेगळी परिस्थिती निर्माण होईल तर त्या वेगळ्या परिस्थिती अनुसार आम्ही भूमिका घेऊ इंडिया घडी मोदी सरकारला सक्षम पर्याय वाटतो का आपल्याला व्यक्ती म्हणून तुम्ही मला जर विचारलं तर नरेंद्र मोदी हे देशाला एक प्रचंड मोठा धोका आहे माझा हा सवाल मोहन भागवत यांना आहे <laughs> मोहन भागवत आर एस एस चे प्रमुख आहे मानतो त्या संघटनेला वेगळा भाग आहे पण भागवत आणि नरेंद्र मोदी या दोघांमध्ये वर्षभरामध्ये एकमेकांची किती वेळा भेट झाली हे मोहन भागवत यांनी जाहीर करावं आणि कुठे झाली हे त्यांनी जाहीर करावं म्हणजे लोकांना विश्वास तरी वाटत ज्या आर एस एसच्या जोरावरती नरेंद्र मोदी मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवरून पंतप्रधानाकडे गेले शब्द वापरू नये आपण पण त्या संघटनेच त्यांनी तीन तेरा दिसत माझा हा सवाल आहे की नरेंद्र मोदी आणि मोहन भागवत एकमेक किती वेळा भेटले याचा त्यांनी असताना तत्ता लोकांसमोर मांडाव आणि त्याच्यामध्ये काही महिन्यांपूर्वी छाकून आलं होतं की फक्त मोदी आणि हिंदुत्वाच्या जोरावर निवडणुका जिंकता तर मोदींनी तीन राज्यातल्या निवडणुका जिंकून एक प्रकारे संघाला आपण चॅलेंज करण्याचा प्रयत्न त्यांनी मांडलेलं जे होतं की नुसतं व्यक्ती आणि धर्म याच्यावरती जिंकता येत नाही ज्या काही नॅरेटिव्ह नंतर आल्या त्या नॅरेटिव्ह आपण असताना बघितलं तर मध्य प्रदेशमध्ये महिलांसाठी ज्या काही योजना त्या मुख्यमंत्र्यां त्या काळच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्या अॅनालिसिस ते चाललं की त्या योजनेमुळे असणारा बी जे पी पुन्हा आली अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आता असणारा हा सगळ्यात मोठा बदल जो आहे तो आर एस एस समोर चॅलेंज आहे की ते जे वैदिक धर्म <coughs> हा एकमेव अजेंडा आणि त्याच्याच बरोबर आज असताना अँटी रिझर्वेशनचा अजेंडा अँटी मुस्लिमचा अजेंडा घेऊन चाललेले आहेत ते टिकणार आहेत का आणि ह्या अजेंड्यामुळेच मोदी त्यांना चॅलेंज करतोय का हा महत्वाचा भाग असं त्या ठिकाणी मानतो मी आज असताना म्हणतोय की मोहन भागवताने मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही वर्षभरामध्ये दोघांची भेट झाली नाही सिद्ध सातत्याने आरोप केला पक्ष पुढेच राजकारण केलं जाते बाले पक्षाकडून स्वतंत्र स्वतःच बहुमत सिद्ध करू शकत नाही म्हणून त्या अशा पद्धतीने पक्ष पुढेच राजकारण करताय कसं पाहतो काँग्रेसने सुद्धा तेच केलं त्याचे आम्ही भोगी आहोत ना

म्हणजे आपण कोर्टाचा इलेक्शन पिटिशन आम्ही जे दाखल केलं होतं त्याच्यातलं एक इलेक्शन पिटिशन घेतलं आहे आणि ते इलेक्शन पिटिशन उद्या आहे आणि ईव्हीएमच्या च्या सुद्धा आहे मतदान काही मशीन म्हण जास्ती आलं आणि काही मशीन मधन कमी आलं सतरा सीचा जो फॉर्म असतो त्या सतरा सीच्या फॉर्ममध्ये ज्या क्लोजिंग होतं त्यावेळेस किती मतदान झालं याचे आकडे असतात आणि काउंटिंग ज्या दिवशी दिसलं त्या दिवशी त्या काही मशीनमध्ये सेवन्टीन सीपेक्षा कमी आहे आणि काही मशीनमध्ये सेवन्टीन सी, मशीन सी फॉर्मपेक्षा जास्ती आहे एकाच मतदारसंघात आहे अशा इलेक्शन कमिशनकडे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान तीनशे त्रेपन्न लोकसभा मतदारसंघातल्या तक्रारी आलेल्या आहेत की जे इलेक्शन कमिशन पाहत नाही आहे बघत नाही आहे हिअरिंग करत नाही अशी ही परिस्थिती आहे तेव्हा या मशीनमधल्या तक्रारी येणं हे साहजिकच आहे असं मी त्या ठिकाणी जास्त मशीन गोखले यांनी ती माहिती मिळवली होती की अशा प्रकारे एकोणवीस लाख पेक्षा अधिक मशीन आहे मी थोडा त्याच्यावरती कमी विश्वास ठेवणार याचं कारण काय ईव्हीएम व्ही आता ते लढत असल्यामुळे थोडीशी अधिक माहिती माझ्याकडे असल्यामुळे ईव्हीएम वन ई व्ही एम टू आणि ईव्हीएम थ्री अशा तीन आलेले आहेत त्याच्यामुळे मिसिंग कुठले आहेत आता ईव्हीएम व्ही एम वन ई ओरिजिनल ईव्हीएम आणि ईव्हीएम वन या बाद झालेल्या आहेत ई व्ही एम टू काही प्रमाणात वापरल्या जातात इ व्ही पूर्ण प्रमाणात वापर त्याच्यामुळे ते मिसिंग आकडे जे आहेत मी जसं म्हणते ते कुठल्या फेज मधले आहेत की त्याच्यातले महत्त्व आहेत ई व्ही एम मधले आहेत ई वी वन मधले आहेत की ई वी एम टू म सत्ता धरणचं इ व्ही असं असं म्हणायचं मग नाही मी सिद्ध केल्याशिवाय मी काहीच म्हणणार नाही मोर्चावर राज ठाकरे यांनी एक सेटलमेंट झाली नाही म्हणून महाविकासाकडे मोर्चाकडे हाविका तो मोर्चा होता प्रकल्पाबाबत सेटलमेंट झाली नाही म्हणून हा मोर्चा काय घाताला असं राज ठाकरे म्हणतात कोणाकडे विकासाकडे कसलं सेटलमेंट त्यांनी घेतील त्याव म्हणजे मग आपल्याला बोलत सेटलमेंट काय राज नाही कुठल्या मुद्द्यावरती सेटलमेंट झालं नाही

त्या ते, ते मतदान असणारं दिसत असल्यामुळे तुम्ही जनरली आयडेंटिफाय करू शकता की कुठला वर्ग किंवा कुठलं कुटुंब कुटुंबापर्यंतसुद्धा तुम्ही जाऊ शकता ॲनालिसिस करू शकता की त्यांनी आपल्याला मतदान दिलं नाही हे माझ्यान इलेक्शन कमिशन काय किंवा सुप्रीम कोर्ट काय दोघ हा मुद्दा लक्षात ठेवतो कारण अमरावतीला प्रदीप काय कार्यक्रम अमरावती हा हागेबाबांचा जिल्हा त्यांचाही त्यांनी विरोध केला आहे की अंधश्रद्धा पाळून घ्या परंतु त्यांनी असं सांगितलं की पिंडीवरचं बिल तर पाणी जर पिलं तर कॅन्सल भरप कॅन्सल म्हणून त्याच्या परीक्षा आणि येतात बार्टीकडनं मोठा खर्च जो आहे केला जातो असा आरोप केला जातो त्यामुळे हा कर्ज बनणार आहे त्याच्यामध्ये बार्टीमध्ये अशा ठिकाणच्या असणार जेवणाची म्हणजे नागिका असेल तर मी योग्य आहे नसेल तर ते चुकीच केलेलं आहे त्याच्यामुळे त्यांचे बायलाच काय ते, ते पहिल्यांदा बघावं संघात रावेर मतदारसंघाती ब ताकद सांग्या तर लोकसभेसाठी ते प्लॅनिंग आमच्या एक समजोता झाला तर आहेत ना ख बसलेले रावेर मतदारसंघामध्ये यू